श्री स्वामी समर्थ. सर्वांचा दिवस आनंदी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आता चहा करते सकाळच. चहा ठेवते. मला कोरा चहा लागतो. चहा ठेवलाय. साखर आणि ते टाकते. साखर टाकली. चहा पावडर थोडीशीच टाकते. कोरा चहाला काय जास्त लागत नाही. दूध तापवले की इकडं. आज काय रविवार आहे, उशिराच उठतोय रविवारचं. लवकर उठून तरी काय, पोरं शाळेत जा सुट्टी असल्यामुळं जात नाही. आता नाश्ता पाणी झालं की मग कपडे, जेवण काय उशिराच असते आमचं. आता चहा घेतलाय. दादांना दुधाचा चहा केलाय. मला कोरा केलाय. दादांना देते, रानात जायला लागते ना. गोळी खायला लागते त्यांना. बॅग बी धुतली का?
रेवानी लईच घाण केली होती बाय, मला धुवून टाकल. ते कंपोस्ट बी धुवून काढल्या तिने.
कंपास बी धुतली होय. आता काही खरं नाही रे बाबाईचं.
कंपास कुठं घालू आहे तिथं? ठेवू का इथं?
आज लय कपडे होती रिवाची, स्कूलची बी कपडे होती का? अगं बाई बाई.
काय तोडू नको रिवा, राहू दे ते.
वॉटरमेलन.
पोरांसाठी नाश्ता करते. थालीपीठ करायला घेतलं आहे. थालीपीठासाठी एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी बाजरीचं पीठ आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं. त्यात बारीक केलेला कांदा टाकायचा, बारीक चिरायचा आणि त्यात आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकायची. मग कोथिंबीर घ्यायची भरपूर, मीठ, लाल तिखट आणि तीळ टाकायचं भरपूर. मीठ आवश्यकतेनुसार टाकायचं, तुम्हाला किती लागतं आहे तेवढं. हळूहळू पाणी टाकून त्याला सैल ना मळून घ्यायचं पिठाला.
असं सैल मळून घ्यायचं पीठ.
पीठ आपलं मळून झालं आहे. आता थालीपीठ करायला घेऊ आपण. पोलपटावर एक कॉटनचा कपडा ठेवायचा, त्याला पाण्याने धुवायचं आणि त्याच्यावर थालीपीठ थापायला घ्यायचं. दोन तीन बिळं पाडून घ्यायची, तव्यावरती उलटं करायचं आणि वरून पाणी लावायचं आणि मगच काढायचं, म्हणजे ते चिटकत नाही. तेल टाकून घ्यायचं, दोन्ही बाजूने लाल खरपूस भाजून घ्यायचं.
उलटं पालटं करून क्रिस्पी होत भाजायचं. तोपर्यंत मी खाली दुसरं बनवून घेतलं आहे. दुसरं पण तसंच भाजून घ्यायचं. तर असेच सगळे थालीपीठ करून घेते. पोरं नाश्त्याला थांबले. झाले आपले थालीपीठ.
कसा धिंगाणा चाललाय यांचा. काय करती गीतांजली?
सोयाबीनचा पुलाव करते ना, काय दोघीच जेवायला आहे.
हो का?
आपल्याला पटकन खायला करते.
काय दोघे जेवायला आहेत ना आता.
मग काय, वाटण वाटते.
हम्म. काय काय घेतलंय?
आलं, मिरची आणि लसूण त्याचंच वाटण करायचं.
वेळ आहे अजून, थांबा आता कांदा परतू दे.
कांद्याला चांगलं परतून घ्यायचं. आता त्यात आपण चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आणि परतायचा. आता भिजत घातलेले सोयाबीन सोयाबीनचं पाणी घालून त्यात टाकायचं. पाणी पूर्ण काढून घ्यायचं आणि त्याला परतून घ्यायचं. मग त्यात आपले बेसिक मसाले टाकायचे, हळद, धना जिरा पावडर आणि बिर्याणी मसाल्याचं एक पॅकेट टाकून द्यायचं, लाल तिखट. त्याला पूर्ण परत चांगलं मसाला मिक्स होतो पण परतायचं. त्यात आपण वाटण टाक केलेलं हिरवी मिरची, लसूण आणि आल्याचं वाटण टाकून द्यायचं. त्याला पण परत दोन मिनटं परतून घ्यायचं आणि मग त्यात तांदूळ टाकून द्यायचं. तांदूळ परतून घ्यायचं आणि मग कोथिंबीर टाकायची भरून.
अर्ध लिंबू पिळायचं. दीड वाटी तांदळाला दीड ग्लास पाणी ओतले आणि मग दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. झाला आपला पुलाव रेडी.